मोटिवेशनल भाषण आणि वाक्य आपण म्हणे ऐकतो आणि स्पर्धा परीक्षेच्या प्रेमात पडतो. प्रेमात नसून तर जाळ्यातच अडकतो आपण, परंतु हे जाळं आपल्याला बाहेर टाकू शकत नाही, कारण एकदा जाळ्यात पडल्यानंतर आपण बाहेरच पडू शकत नाही. गावाकडे सांगितले की आता मी यशस्वी होऊनच येईन, परंतु ही स्पर्धा ही जीवघेणी स्पर्धा आहे. परंतु आता परतीचे दोर कापलेले आहेत, आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे.
रूममधली देखणं र- रक्त पितात, तशी इथली लोकही रक्त पितात स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांची. त्याचा सक्सेस रेशो पाहायला गेलं तर zero point zero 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 one percent, म्हणजे एक पर्सेंट सुद्धा सक्सेस रेशो नसताना मुलं स्वतःची अख्खी लाईफ स्पर्धा परीक्षा वळवून टाकतात. ती स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांची कहाणी ना एवढी भयंकर आहे की असं वाटतं की भविष्यात येणाऱ्या आमच्या मुलांना स्पर्धा परीक्षेकडे कधी ढकलणार नाही, काही झालं तरी.
हार नहीं मानूंगा, रार नहीं मानूंगा, मरते दम तक लढूंगा, असे मोटिवेशनल भाषण आणि वाक्य आपण म्हणे ऐकतो आणि स्पर्धा परीक्षेच्या प्रेमात पडतो. प्रेमात नसून तर जाळ्यातच अडकतो आपण, परंतु हे जाळं आपल्याला बाहेर टाकू शकत नाही, कारण एकदा जाळ्यात पडल्यानंतर आपण बाहेरच पडू शकत नाही.
I A S I P S बनलेल्या अधिकाऱ्यांची मोटिवेशनल भाषणं ऐकून बालाजी स्पर्धा परीक्षांच्या मायाजाळात अडकला गेलाय. बालाजीचा जन्म मराठवाड्यातील दुष्काळी भाग समजला जाणाऱ्या लातूर जिल्ह्यातील देवांग्रा या गावात झालाय. वडील भाजीपाला विकून तर आई दुसऱ्याच्या शेतात मजुरी करून बालाजीसाठी पैसे पाठवतात.
वास्तववादी आर्थिक खर्च बघितला तर प्रचंड आहे. मेसचे पैसे आहेत सव्वीसशे, रूमचं भाडं आहे दोन हजार आणि इतर नाश्त्याचा खर्च आहे वीस रुपयाला नाश्ता आहे, पंधरा रुपयाला चहा आहे. एकूण खर्च आठ ते दहा हजार रुपये होतो. हा खर्च बघून आपण गावाकडची परिस्थिती बघितली तर आर्थिक विषमता प्रचंड आहे. मराठवाड्यातला असल्यामुळे पाऊस वेळेवर पडत नाही, आर्थिक विषमता उत्पन्नात आहे. वडील भाजीपाला विकतात, आई लोकांच्या घरी कामाला जाते, त्यामुळे प्रत्येक महिन्याला पैसे पाठवणं हे प्रचंड अवघड होऊन जाते.
स्पर्धा परीक्षांवर आपलं तारुण्यपणाला लावलेला बालाजी हा केवळ एकटाच तरुण नाहीये. पुण्यातील स्पर्धा परीक्षांचा बाजार हा वेगवेगळ्या माध्यमातून राज्यातील तरुण तरुणींना खुणावत आहे.
मी अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं आणि त्या दिशेने वाटचाली करत होतो. अभ्यासाची सुरुवात मी घरी असतानाच केली होती, पण पुण्याचं एक विशेष आकर्षण होतं की तिथं गेल्यानंतर चांगला अभ्यास होतो, अधिकारी लवकर बनता येतं, म्हणून मी पुण्यामध्ये आलो, नवी पेठेमध्ये राहिलो. पण पुण्यामधली आल्यानंतरची परिस्थिती पाहिली, एक आभासी लाईफमधून डायरेक्ट रिअल लाईफमध्ये उतरल्यासारखं वाटलं. तिथली मुलं, तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी, इथं जशा रूममधली ढेकणं र रक्त पितात तशी इथली लोकही रक्त पितात स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांची. कारण की पाहायला गेलं तर रूमचं भाडं तीन हजार रुपये आहे, प्लस लाईट बिल दोनशे रुपये जातं, लायब्ररीची फी दीड हजार रुपये आहे, चहा नाश्ता बघायला गेलं तर वीस रुपयाला पोहे, चहा दहा रुपयाला आहे. कधी कधी चहा प्यावं की अमृत प्यावं असा प्रश्न पडतो, एवढं महाग चहा झाला. मग घरची परिस्थिती तर बेताचीच आहे. घरचे वडील शेती करतात, आई हाऊस वाईफ आहे आणि दोन एकरामध्ये घरची परिस्थिती बेताची असताना स्पर्धा परीक्षा करण्यासाठी पुण्यामध्ये राहणं म्हणजे खूप अवघड गोष्ट. कारण महिन्याला नऊ ते दहा हजार रुपये कसेही लागतात आणि जर का एखाद्या महिन्याचे पैसे जर लेट झाले तर इथं काय करू आणि काय नाही असं होतं. का तर रूमचा मालक गप बसत नाही, लायब्ररीचा जो ओनर आहे तो गप बसत नाही, मेसचा तर काय विषय येत नाही, काय खाणार काय करणार हाही प्रश्न पडतो.
यशस्वीतेची एक टक्काही गॅरंटी नसलेल्या स्पर्धा परीक्षांना दरवेळी लाखो विद्यार्थी बसतात. यातील बहुतांश विद्यार्थी भविष्यात बेरोजगारीच्या गर्दीत गुडूप होऊन जातात.
त्याचबरोबर एम पी एस सीचं वेळापत्रक बघितलं तर ते खूप प्रॉब्लेमॅटिक वाटतं. कारण कंटिन्यू एक्झाम पुढे जाणं, वेळेवर न होणं, सरकारची स्पर्धा परीक्षेकडे विद्यार्थ्यांकडे पाहण्याची असंवेदनशीलता, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. एक स्पर्धा परीक्षा तयार तयार करणारा एक विद्यार्थी आहे ना, त्याची लाईफ खूप दुःखमय आहे. म्हणजे माझ्या स्वतःची लाईफ मी सांगतो की समुद्रामधून मासा पकडण्यासारखं एवढी दुःखदरी कहाणी आहे त्याची. त्याचा लाखो विद्यार्थी तयार करतात आणि जागा निघत्या दोनशे तीनशे, मग त्याच्यातून ते कसं लागणार आहे? त्याचा सक्सेस रेशो पाहायला गेलं तर zero point zero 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 one percent, म्हणजे एक पर्सेंट सुद्धा सक्सेस रेशो नसताना मुलं स्वतःची अख्खी लाईफ स्पर्धा परीक्षा वळवून टाकतात. अख्खं तारुण्य स्पर्धा परीक्षेवर खर्च करताना मी पाहिले, मी स्वतः खर्च केलेले. खरं तर दयनीय परिस्थिती आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांवरती. पण आता काय करणार, काय एक अट्रॅक्शन असतं आणि लोकसंख्या वाढते त्या हिशोबाने रोजगार नाहीये. मुलं काय करणार आहे? इंजिनिअरिंगवाली, डॉक्टरवाली दहा पंधरा हजार काम नाही करू शकत. मग त्यांना अट्रॅक्शन असतं, चाळीस पन्नास हजार पगार आहे, वर्दी आहे, चांगली पोस्ट आहे, पावर आहे, त्या दृष्टीतनं इकडे येतात आणि बेरोजगार होऊन बसतात.
मोटिवेशनल भाषणं ऐकून लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाकडे वळतात. हे विद्यार्थी अलगदपणे कोट्यवधी रुपयांची उलाढाल असलेल्या स्पर्धा परीक्षांच्या मार्केटचे ग्राहक बनून जातात. Pune हे स्पर्धा परीक्षांच्या मार्केटचं Maharashtra तील प्रमुख केंद्र बनलं आहे.
स्पर्धा परीक्षेसाठी पुण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या खर्चावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मेसचा खर्च अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये, नाश्त्याचा खर्च दोन हजार रुपये, खोली भाडे अठ्ठावीसशे रुपये, लायब्ररीची फीज पंधराशे रुपये, क्लास फीज पस्तीसशे ते एक लाख पन्नास हजार रुपये, यासह पुस्तके आणि इतर खर्च देखील होतो. ऐन उमेदीतील तीन ते चार वर्ष स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासामध्ये जातात. यामध्ये अपयश आल्यावर अधिकारी होण्याच्या स्वप्नानं सुरू झालेला प्रवास नैराश्याकडे जातो.
ग्रामीण भागातल्या मुलांना हा खर्च परवडण्याचा झालेला आहे आणि स्पर्धा परीक्षाचा निकाल वेळेवर लागत नाही, परीक्षा वेळेवर होत नाही, जॉईनिंग वेळेवर होत नाही, त्यामुळे आर्थिक पेचात आपण सापडतोय आणि हा पेच न संपणार आहे. दोन ते तीन वर्ष ते चार वर्ष स्पर्धा परीक्षा यशस्वीचा कालावधी असतो, हा न परवडणारा असतो. त्याच्यामुळं मानसिक खच्चीकरण होतं, त्यासोबत आर्थिक आर्थिक खच्चीकरणही होतं आणि आयुष्य दुर्बलतेकडे वाटचाल करतं.
अधिकारी होऊनच गावी येईन असं स्वप्न घेऊन शहरात आलेल्या तरुणांनी आपले परतीचे मार्ग बंद केलेले असतात.
स्पर्धा परीक्षा आपण उतरलोय, गावाकडे ते गावाकडून आलोय, गावाकडे सांगितले की आता मी यशस्वी होऊनच येईन, परंतु ही स्पर्धा ही जीवघेणी स्पर्धा आहे आणि आयोगाचं आपण काम बघितलं तर दोन हजार बावीसला झालेला पेपर, त्याचा रिझल्ट दोन हजार चोवीसला लागलेला आहे. विलंब होत आहे, पोस्टिंग देण्यासाठी विलंब होत आहे, त्यामुळे विद्यार्थ्याचं मनोबल खचलं जात आहे. परंतु आता परतीचे दोर कापलेले आहेत, आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे.
अधिकारी होण्याचं स्वप्न पाहून शहरात आलेल्या, आपल्या स्वप्नांसाठी आयुष्यातील उमेदीची वर्ष वाया घालवलेल्या तरुणांचा या स्पर्धेकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय होत चाललाय प्रत्यक्ष तुम्हीच पहा.
कसेही लागतात आणि जर का एखाद्या महिन्याचे पैसे जर लेट झाले तर इथं काय करू आणि काय नाही असं होतं. का तर रूमचा मालक गप बसत नाही, लायब्ररीचा जो ओनर आहे तो गप बसत नाही, मेसचा तर काय विषय येत नाही, काय खाणार काय करणार हा एक प्रश्न पडतो. त्याचबरोबर एम पी एस सीचं वेळापत्रक बघितलं तर ते खूप प्रॉब्लेमॅटिक वाटतं, कारण कंटिन्यू एक्झाम पुढे जाणं, वेळेवर न होणं, सरकारची स्पर्धा परीक्षेकडे विद्यार्थ्यांकडे पाहण्याची असंवेदनशीलता.
स्पर्धा परीक्षांमधील हे धगधगतं वास्तव लक्षात घेऊनच तरुणांनी या मार्गावर येण्याचा विचार करायला हवा. अपयश आलं तर खचून न जाता पर्याय ठेवायला हवा, अन्यथा आपल्या आयुष्यात आलेल्या नैराश्याचा अंधकार दूर करायला स्टेजवर शेरोशायरी मारून स्पर्धा परीक्षांबाबत मोटिवेशनल भाषणं झोडणारा कोणताही अधिकारी येणार नाही. Sagar Alkunte, Max Maharashtra, Pune.